Headlines. एचएमपीव्ही संसर्गामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर, नागरिकांनी भीती बाळगू नये जिल्हाधिकारी. पाहूया सविस्तर वृत्त. चीनमधील एचएमपीव्ही या व्हायरसने राज्यात प्रवेश केलाय. यामुळे यवतमाळ जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आरोग्य विभागाला सजग राहण्याचा निर्देश दिले असून नागरिकांनी भीती बाळगण्याचं कारण नाही, मात्र सर्दी, ताप, खोकला असेल तर वेळीच डॉक्टरांना दाखवून उपचार करण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय.
आणि पब्लिक नॉलेजमध्ये जे एक एच एम पी व्ही व्हायरसबाबत अ, लोकांमध्ये अ, एक हे न्यूज तयार झालेली आहे, त्याच्याबद्दल प्रशासनातर्फे अ, म्हणजे जे डूज आणि डो डोंट्स आहे ते आम्ही सर्क्युलेट केलेलं आहे की तुम्हाला कोणते असं इन्फेक्शन, तुम्हाला काही थंडी खोकला असेल तर पब्लिक प्लेसमध्ये जाणे थोडं अवॉइड केलं पाहिजे. हात आहे ते साबण किंवा सॅनिटायझरने क्लीन केले पाहिजे आणि अ, तुमचे जे कन्सल्टिंग डॉक्टर त्यांना दाखवा. हा इन्फेक्शन आहे तो नेहमीच्या एक इन्फेक्शनपैकी एक आहे, त्यामुळे नागरिकांना याबद्दल कोणतीही काळजी किंवा भीती करण्याची अ, अजिबात गरज नाही आहे. जिल्हा पातळीवर असेल किंवा आरोग्य यंत्रणाची तालुका पातळीवर आणि अ, गाव पातळीवरची यंत्रणा आहे ती सुद्धा याच्यासाठी अ, स- सजग आहे आणि अ, नागरिकांना अजिबात कोणती भीती किंवा काळजी करण्याची गरज नाही यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.